हॅलो हॅलो, दादा आवाज द्या मॉनिटरला फुल. हॅलो हॅलो, फार सुंदर, अति सुंदर आणि सुंदराहून ही सुंदर अशी दोन गाणी आपण ऐकलेली आहेत. कारण गायकी क्षेत्रामध्ये बरीचशी कॉम्पिटिशन लागलेली आहे आता. तो म्हणतो मी शाना, तो म्हणतो मी शाना, पण दोघांपैकी कोण शहाणं हे आपण नाही, पब्लिक ठरवत असते. मला तरी असं वाटतं की बाबासाहेबांचं गाणं मी गावो किंवा तुम्ही गावो, त्या गाण्यामध्ये चूक काय आहे आणि चांगल्या गाण्याला चूक म्हणणं हे अजिबात बरोबर नाहीये. तरी पण आपण सांगितलं बघा, मी गाणं ऐकवलं होतं बाळाभाऊ, जयंती गीत होतं, तुम्ही नव्हते ऐकायला. माझं गाणं असं होतं, अगं बाई राजा दिनाचा आणि मोठ्या मनाचा, तो राजा दिनाचा मोठ्या मनाचा ठरला एक नंबर, अहो ठरला एक नंबर. आली आली हो जयंती त्याची, आली आली हो जयंती त्याची, नाव त्याचं भीमराव आंबेडकर. आली आली हो जयंती ज्याची, नाव त्याचं भीमराव आंबेडकर, असं माझं गाणं होतं. अमोल अमोल थोडासा तो असा सरळ मुखडा चांद का तुकडा बघू दे मला जरा. म्हणे आली आली हो जयंती, कुठून आले म्हणे, कशी आली, कशी येते जयंती? आता जयंतीच कशी येते हे जर माहित नसेल तर काय सांगावं अशा गायक. अय केसावर फुगे मनी मायवा मनी मायवा भले कसमेचा फुगे द्या, फुगे फुगे द्या, फुगे. म्हणे जयंती येत नाही, मग काय होतं? वर्षाचे ऋतू असतात ते बदलत असतात. आपण म्हणतो की नाही, हिवाळा आला, पावसाळा आला, उन्हाळा आला. आदरणीय कार्यक्रमाचे सचिव बाळासाहेब या आमच्या दादांकडनं शंभर रुपये भेट आलेली आहे आणि त्यांना हा मुखडा डबल ऐकायचा आहे. ये सरळ आड मार्गाने जाऊ नको, कारण या स्टेजवरती सातव्या वेळेला आले आहे वाटतं, सात सातवा नंबर आहे या वर्षीचा. सात वर्ष म्हणजे गाते या स्टेजवरती म्हणजे असंच नाही. आणि म्हणून म्हणत आहे निकाळजे साहेब, ये सरळ आड मार्गाने जाऊ नको आणि या नित्यानंद नगरामध्ये भाव फुकटचा आज खाऊ नको, भाव फुकटचा आज खाऊ नको. मनी माय व बबले एका सगळे महिला मंडळ, बौद्ध विकास महिला मंडळ यांच्याकडून शंभर रुपये भेट आलेली आहे. कारण या स्टेजला काय लागतं, काय गावा लागतं याची मला पुरेपूर जाणीव आहे. इथे लाईन गाणे तर अजिबात चालत नाही, परंतु सामाजिक हितामधून कार्यक्रम रंगला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि नक्कीच पूर्ण करणार आहे. म्हणे जयंती अशी आली, म्हणे अशी आली, आपण म्हणतो की नाही, आता बाबासाहेबांची जयंती जवळ आली आहे, मग आपली चार पाच महिन्यापासून आपण तयारीला लागतो. काय म्हणतो, आता बाबासाहेबांची जयंती आली. आणि मी पण तेच म्हणाले की आली आली हो जयंती. आणि म्हणे राजा दिनाचा मोठ्या मनाचा ठरला एक नंबर, दिनाचा नाही म्हणे, फक्त दिनाचा नाही. आता मी म्हटलं का असं की भारतातल्याच दिनाचा राजा झाला, राजा म्हणजे तो पूर्ण विश्वाचा राजा झाला. निकाळजे साहेब, अभ्यास कमी आहे का? अभ्यास चालू आहे का?
राजा दिनाचा, दिनाचा म्हटल्यानंतर पूर्ण विश्व आलं त्याच्यामध्ये, त्याच्यात वेगळं काही करून सांगायची गरज नाही. समजने वालों को इशारा काफी है. आणि सुंदर अशी गाणी ऐकवली त्यांनी. बाबासाहेबांना कोण कोण बैमान झालं, कुणे कुणे काय काय केलं. म्हणून म्हणत आहे की युद्धात विजयी होण्यासाठी सैनिकाला क्षणाक्षणाची गरज असते. सध्या युद्ध चालू आहे भारत पाकिस्तान, तिकडचे भरपूर मारले गेले, आपल्यातले भारत देशाचेही काही मारले गेले. आणि म्हणून म्हटलेलं आहे की युद्धात विजयी होण्यासाठी सैनिकाला क्षणाक्षणाची गरज असते. युद्धात विजयी होण्यासाठी सैनिकाला क्षणाक्षणाची गरज असते. निवडणुकीत विजयी होण्यासाठी उमेदवाराला जनाजनाची गरज असते. निवडणुकीत विजयी होण्यासाठी उमेदवाराला जनाजनाची गरज असते. अहो, ज्ञानीवंत होण्यासाठी माणसाला ज्ञानाच्या कणाकणाची गरज असते. आणि समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी आज प्रबोधनाचीच गरज असते, प्रबोधनाचीच गरज असते.